डोंगरात त्याचं पाणी या डोंगरांमध्ये हे झालेलं आहे. तर आपण काय म्हणतो त्याला, साठवण झालेली आहे किंवा त्याच्यात ते हे झालेलं आहे.
साठवण झालेले.
आपण काय म्हणतो त्याला अजून दुसरं, हा झिरलेलं
जिरवले.
जिरवला
आहे. ते झिरपलेलं पाणी ह्या डोंगरांमध्ये झिरपलं म्हणजे ते टाकींमध्ये आहे ते.
हम्म.
त्या टाकीचे उघडतण म्हणजे हे इकडनं पाणी जातोय हे.
हम्म.
ह्याला जर आपण इथं कोर्डनिंग केलं तर ते पाणी असं जसं तसं धरून ठेवेल आणि जे पाणी आहे ते वरून जाणार नाही.
हम्म.
त्याच्या तोंड आहे तिथपर्यंत त्याच्या पाण्याची पातळी गेली पाहिजे.
हम्म. हम्म.
मग काय होतं की तिकडनं येणारं पाणी आहे ते जसं तसं पोटात ती जमिनीच्या पोटात ते दाबून धरलं जातं.
हम्म. हम्म.
त्यामुळं इथे कोर्डनिंग करणं महत्त्वाचं आहे. आपण खडकला जो पाडा आहे, वावीचा खडकला पाडा, त्या पाड्यांमध्ये आलेला आहे.
हं.
त्याच्यातलं हा जो खडकला पाड्याचा नाला नंबर एक, ह्याच्यात हा एक पहिला बांध घेतलेला, त्या पहिल्या नाल्यावर पहिला बांध घेतलेला आहे. त्याचे साधारणतः सात फूट लांबीचा आहे आणि दोन फूट त्याची हाईट आहे.
हं. हं.
आणि त्याला एक pipe, P V C pipe म्हणतो आपण, त्याच्यातला एक पाण्या सोडण्यासाठी ते एक पाईप टाकून ह्या ठिकाणी हा रमेश कुवा म्हणून आहे.
हं. आता हां. करणार.
इथं मस्त व्यवस्थित पाणी आहे. हे पाणी जवळपास सात कुटुंब उचलतात आणि त्या सात कुटुंबामध्ये जवळपास एकोणतीस
लोक.
लोकसंख्या आहेत. ते एकोणतीस लोक इथून पाणी पिण्याची व्यवस्था करत असतात. ते जवळपास त्यांच्या घरांमध्ये तीस पस्तीस असं गाई शेळी आहेत, शेळी सत्तर सत्तरच्या आसपास आहे. आणि हे पाणी जवळपास एप्रिल महिन्यापर्यंत असतं आणि इथं एक हे लोक एप्रिलपर्यंत पितात, त्यामुळं इथं एक कोर्डिंग करण्यासारखं आहे. तर या ठिकाणी आपण ह्या लेवलची ही जे बसलेली आहेत ह्या लेवलची आपण इथं कर्डन करणार आहोत. तर आता जर आपण बांधकाम करणार, हा जर बांधकाम जरी केलं तर या ठिकाणी आपण विंडोज ठेवणार आहेत, एक खिडकी ठेवणार आहेत.
हो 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 बरोबर.
ती खिडकी ठेवली तर त्या खिडकीला केव्हा काढायचं आणि केव्हा बंद करायचं हेही आपल्याला माहिती असायला हवं. त्यासाठी आपण काय करायचं की इथं आता बांध घातला की बांध घातल्यानंतर आपण विंडोज टाकणार.
हो
ती जी खिडकी आहे तिचं प्लेटमध्ये टाकली की बंद होईल.
हो हो.
मग ते आपण आता बांध घा घातला गेला की आपण विंडोज टाकून द्यायची आणि पाऊस गेला की ते विंडोज काढून घ्यायची.
हं. हो. हं. हो
काढून घेतल्यानंतर नवीन पाऊस मग जूनमध्ये नवीन पाऊस चालू होतो.
हो.
आता त्यावेळेस पावसाला चालू राहू द्यायचं.
हां, चालेल.
पण ज्या वेळेस आपला दसरा असतो आणि दसरानंतर परतीचा पाऊस असतो, त्या परतीच्या पावसाला जेव्हा जात असतो त्यावेळेस पाणी हे बंद होणार असतं.
हो हो.
म्हणून आपण ते समजून घ्यायचं असतं. त्यासाठी आपण काय करायचं, जे खेकडे असतात नदीमध्ये ते जेव्हा त्या मातीला जसं काढून काढून जसं ते तिथं त्याच्या बिड्यावर जसं माती जास्त हे दिसायला लागले की आता खेकडं दरवाजा बंद करत आहेत, ते आपल्याला जर कळालं की त्या टायमाला समजून यायचे की आता परतीचा पाऊस आहे, पाऊस आता चालला, पाऊस काय येणार परत नाही. मग त्यावेळेस काय करायचं की ती विंडोज आपण बंद करून द्यायची.
चालेल.
आणि ते बंद केलं की आपल्याला जेवढं पाणी ओव्हरफ्लो होणार असेल ते होत राहील जोपर्यंत वरून पाणी येत असेल तोपर्यंत. आणि ते संपलं की जसं हे जे इतर इकडनं तिकडनं जे पाण्याचे उकडे आहेत, उकडे म्हणतो आपण, हे उकडे जोपर्यंत चालू असेल ते पाण्याचे प्रेशर त्याच्यावर पडेल आणि ते पाणी जसं तसं दाबून धरेल.
हो.
तुम्ही जसं जसं पाणी कळशीने उचलाल तसं ते पाणी येत राहील आणि वरून मात्र ओव्हरफ्लो होणार नाही. हा एक या झऱ्याच्या आणि या बांधाचा फायदा तुम्हाला होईल. बघा, हा जो दाभाल्या नालाचा हा मुख आहे, जो दाभाल्या नाला म्हणून आहे त्याच्या मुख आहे, त्याचे पाणी इकडनं पण येतोय आणि इकडनं पण येतोय, दोन्हीकडनं येतोय. तर इथं जे काही इकडचे खालचे लोक आहेत ते खालचं पाणी जर आटलं तर हे जवळपास हे पाणी मे महिन्यापर्यंत असतं असं या लोकांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं हे इकडनं जे येणारं पाणी आहे आणि इकडनं येणारं पाणी आहे हे एका जागी गडा करतायत आणि ते पाईपने पिण्यासाठी यूज करत आहात. तर आपण ह्याच्यासाठी आपण ह्या लोकांचं थोडीशी व्यवस्था व्हावी यासाठी आपण अशी एक अशी एक भिंत घातली पंधरा फुटाची आणि थोडंसं जवळपास दोन फूट उंचीची, तर त्याच्यात पाणी व्यवस्थित धरलं जाईल आणि ते लोकांना इथून उपसायला म्हणजे उचलायला बरं पडेल.
बर.